काल बाजारात गेले होते, एका पालकांची भेट झाली. म्हटलं, का हो ताई, बरेच दिवस झाले तुम्ही शाळेत आला नाहीत, का बरं? तर म्हटले, अहो कशाचं काय मॅडम, घरात आमच्या सासूबाई पडल्या आणि त्यांची सगळी उठाठेव करता करता काही वेळ होतोय हो. ही मशीनची शान घाण काढायची, धारा पाणी करायचं, पै पाहुणं सारखं बघायला येते ती, त्यांचं करायचं आणि कुठला वेळ मिळतोय हो. बरं पोरगा आमचा आहे ना व्यवस्थित शाळेत, लक्ष ठेवा बरं का जरा. मी म्हणलं हो आहे की तुमचा मुलगा व्यवस्थित असतो, व्यवस्थित येतो, आपल्या आपल्या जबाबदारीने येतो. काय करायचं बघा मॅडम, करायचं आपण आपल्या पोराबाळांसाठी, आपण आपलं करायचं बघा. उद्या पोरं आपल्याला सांभाळते ती का नाही ती कोणास ठाऊक, त्यांचं त्यांच्यापाशी. मी म्हटलं ताई असं का म्हणता? अहो तुमच्या मुलांनी तुम्हाला म्हातारपणी सांभाळायचं का नाही याचं उदाहरण तुम्ही आता तुमच्या वागण्यातून घालून देताय. त्या म्हणल्या ते कसं काय? आता म्हणलं सासूबाई तुमच्या पडल्या, तुमच्या मागं एवढे व्याप, शिवाय तुमची तरी तब्येत धड आहे का? तरी सुद्धा तुम्ही तुमच्या सासूबाईंचं करता की नाही? सासऱ्यांच्या तऱ्हा झेलता की नाही? तुमच्या सासूबाईंनी नुसतं हाक मारायचा अवकाश, तुम्ही सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करताय की नाही? अगदी तुमचं, तुम्ही मला प्रश्न विचारला की मुलगा आमचा कसा आहे, शाळेत मला यायला झालं नाही, म्हणजे तुमची मुलं तुम्हाला सासू सासऱ्यांची सेवा करताना बघतायत. मुलांना तुम्ही हे चित्र दाखवलं नाही, पडल्यात ना सासूबाई, न्या जावा तिकडे मिरजेला कुठल्या तरी अनाथाश्रम अनाथाश्रमात नेऊन टाका, कुठेतरी वृद्धाश्रमात नेऊन टाका, मला माझी पोरं महत्वाची आहे ती, मला काही होत नाही बाबा. हा पवित्रा तुम्ही घेतला का हो? तसा कसा घेतो, सासू सासरा आहे ती, आई वडील आहे ती, त्यांचं करायला नको का? म्हटलं तुमच्यासाठी उद्या म्हातारपणी वृद्धाश्रमाचे दरवाजे बंद असण्याची हीच तर किल्ली आहे. तुम्ही तुमच्या वागण्यातून दाखवून दिलं की तुमच्या मुलांवर तुम्ही संस्कार केलेत की घरातल्या वृद्ध झालेल्या माणसांना जपायचं असतं, त्यांना वृद्धाश्रमात टाकायचं नसतं, त्यांना म्हातारपणी एकटं करायचं नसतं. पालक बंधू भगिनींनो, या प्रसंगावरून मला हा विषय सुचला की आज बऱ्याच पालकांना ही समस्या भेडसावते किंवा चिंता आहे की आपण केलं काय माहिती उद्या आपली पोरं करतात का नाहीत. खरं तर आपल्या वागण्याचं अनुकरण आपली मुलं करतात. आपण आपल्या घरात जे संस्कार देतो त्या संस्काराने मुलं घडतात. आपल्या मुलांनी जर आईला सासू सासऱ्यांचं करताना बघितलं, आपल्या आईनं जर घरात सगळ्यांना जपून धरून राहायला जर आईला करताना पाहिलं तर मुलांवरती आईनं केलेल्या कष्टाचे संस्कार होतात की आयुष्यभर असं कष्ट केलेल्या, आयुष्यभर सगळ्यांना झेलत आलेल्या माझ्या आईला म्हातारपणी मी दुःख देणार नाही, हा संस्कार कळत नकळतपणे मुलांच्या मनावर आपण आपल्या वागण्यातून पेरत असतो. आपण माणसांशी कसं वागतो, संबंध कसे ठेवतो, भावकीतल्या लोकांशी कसं वागतो यावरून मुलं नक्कीच आपलं अनुकरण करतात. तर आजपासूनच आपण आपल्या वागण्यातून आपल्या मुलांवरती संस्कार देण्यात अजून मी काय देऊ शकतो याची नक्कीच दखल घेऊया.
कसं आहे, कुठलाही पिक्चर दाखवून, कुठलाही व्हिडिओ बघून मुलं सुधारत नसतात. तर मुलं आपण आपले आई वडील म्हणजे मुलांसाठी चालतं बोलतं विद्यापीठ आहेत, चालतं बोलतं व्यासपीठ आहे. आपली आपले आई वडील कसे वागतायत तेच बघून मुलं सुद्धा आपल्याशी वागणार आहेत. तेव्हा पालक बंधू भगिनींनो, आई वडील होणं खूप सोपं आहे, पण ते आई वडील पण निभावणं हे खूप अवघड आहे. आपण आपल्या मुलांशी एक भावनिक नातं इतकं जवळचं करूया की त्या भावनिक नात्यातून ती नाळ अतूटपणे शेवटपर्यंत आपल्यासोबत राहील आणि वृद्धाश्रमाचे दरवाजे आपल्यासाठी बंद झालेले असतील. पालक बंधू भगिनींनो, तुम्हाला हा विचार कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच parenting, social, motivational, story telling विषयांवरच्या shorts, video आणि लाईव्ह स्ट्रीमच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.